महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे म्हणजेच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या एका वक्तव्यानंतर पनवेल येथील नाईट रायडर्स या लेडीज डान्स बारवरती मनसेच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या तोडफोडीच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजवली. ही घटना दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या रात्री घडलेली असून यामागे राज ठाकरे यांनी डान्स बार विरोधी घेतलेली आक्रमक भूमिका कारणीभूत ठरल्याचं देखील समजतंय. या प्रकरणाचा सखोल अभ्यास करताना राज ठाकरे यांच्या वक्तव्याचा संदर्भ, मनसेच्या कार्यकर्त्यांची कारवाई, सामाजिक राजकीय परिणाम आणि यामागील नैतिक प्रश्न यांचं विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकत्याच एका जाहीर सभेत डान्स बारच्या विरोधात तीव्र शब्दांत अशी टीका केली होती. त्यांनी म्हटलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत डान्स बार सारख्या गोष्टी चालणार नाहीत, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि याला आम्ही खपवून घेणार नाही. या वक्तव्यातून त्यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि अस्मितेचा मुद्दा देखील उपस्थित केला आणि कार्यकर्त्यांना अप्रत्यक्षपणे आक्रमक कारवाईसाठी प्रोत्साहन देखील दिलं असल्याचं म्हटलं जात आहे. राज ठाकरे यांचा हा इशारा मनसेच्या कार्यकर्त्यांसाठी एक प्रकारे आदेशच होता, ज्यामुळं काही तासांतच पनवेलमधील डान्स बारवरती हा हल्ला झाला. राज ठाकरे यांचा हा डान्स बार विरोधी राग नवीन नाहीये. गेल्या काही वर्षांपासून ते अशा कार ठिकाणांविरोधात सातत्यानं बोलत आहेत. दोन हजार पाचमध्ये देखील महाराष्ट्र सरकारनं डान्स बारवरती बंदी घातली, परंतु त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने ही बंदी रद्द केल्यानंतर पुन्हा डान्स बार सुरू झाले. यावर राज ठाकरे यांनी वेळोवेळी टीका देखील केलेली आहे. डान्स बारमुळे सामाजिक वातावरण बिघडतं आणि त्यामुळे मराठी तरुणावरती वाईट असे परिणाम होतो, असा युक्तिवाद देखील केलेला आहे. यंदाच्या ज्या यंदाच्या किंवा याच्या वक्तव्यानं पुन्हा एकदा हा मुद्दा, डान्स बारचा जो मुद्दा आहे तो मुद्दा चर्चेत आला आहे. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या रात्री पनवेल येथील नाईट रायडर्स डान्स बारवरती मनसेच्या कार्यकर्त्यांनी जो हल्ला केला, या हल्ल्यात बारमधील फर्निचर, काचेच्या खिडक्या आणि इतर वस्तूंची तोडफोड करण्यात आली. कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि डान्स बार बंद करा अशा घोषणा देत आपला रोष व्यक्त केला. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून स्थानिक पोलिसांनी तातडीनं कारवाई करत काही कार कार्यकर्त्यांची धरपकड केली किंवा ताब्यात घेतलं आहे. मात्र या प्रकरणातील मुख्य सूत्रधार अद्याप देखील फरार असल्याचं समजतंय. या हल्ल्यामागे राज ठाकरे यांच्या वक्तव्याचा थेट परिणाम असल्याचं देखील स्पष्ट आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी राज यांच्या इशाऱ्याला प्रतिसाद देत ही कारवाई केली. पनवेलमधील हे डान्स बार गेल्या काही महिन्यांपासून स्थानिक नागरिकांच्या तक्रारींचा विषय देखील बनले होते. या डान्स बार विरोधात अनेक तक्रारी आल्या होत्या असं देखील म्हटलं जात आहे. स्थानिकांचा आरोप आहे की या बारमुळे रात्रीच्या वेळी गोंधळ, दारू पिऊन होणारी हुल्लडबाजी आणि असामाजिक कृत्य देखील या ठिकाणी वाढलेली होती. याच पार्श्वभूमीवर मनसेच्या कार्यकर्त्यांनी ही कारवाई केल्याचं समजतंय.
या घटनेचे सामाजिक आणि राजकीय परिणाम अनेक स्तरावरती देखील दिसून येत आहेत. एकीकडं मनसेच्या कार्यकर्त्यांच्या या कारवाईला काही स्थानिकांचा पाठिंबा मिळाला आहे, ज्यांना डान्स बारमुळे त्रास होत होता. दुसरीकडं ही कारवाई किंवा ही आक्रमक कारवाई कायद्याच्या दृष्टीनं बेकायदेशीर असून यामुळे मनसेवर टीकाही होत आहे. विरोधी पक्षांनी या घटनेचा निषेध करत राज ठाकरे यांच्यावरती कायदा हातात घेण्यास प्रोत्साहन देण्याचा आरोप देखील केलाय. राज ठाकरे यांच्या आक्रमक धोरणांमुळे त्यांचा पक्ष पुन्हा एकदा या निमित्तानं सतत चर्चेत आलेला आहे. महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या लक्षात घेता या घटनेमुळे मनसेला स्थानिक पातळीवरती समर्थन किंवा पाठिंबा मिळण्याची दाट शक्यता आहे. काही प्रमाणात ते मतं वळवण्यात शक्यता देखील आहे. मात्र याचवेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. अशा कारवायांमुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होण्याची देखील दाट शक्यता आहे, ज्यामुळे मनसेची प्रतिमा डागाळण्याची देखील शक्यता आहे. या प्रकरणांमुळे काही महत्त्वाचे नैतिक आणि कायदेशीर प्रश्न देखील या उपस्थित होत आहेत. पहिला प्रश्न आहे, डान्स बार विरोधातील लढा आक्रमक पद्धतीनं लढणं योग्य आहे का? राज ठाकरे यांनी डान्स बारला महाराष्ट्राच्या संस्कृतीविरोधी ठरवले असले तरी डान्स बारमध्ये काम करणाऱ्या अनेक महिलांची उपजीविका यावर अवलंबून आहे. या महिलांचं पुनर्वसन आणि पर्यायी रोजगार याबाबत कोणतीही ठोस भूमिका मनसेनं किंवा सरकारनं मांडलेली नाही. यामुळे डान्स बार बंदीचा मुद्दा हा केवळ राजकीय फायद्यासाठी उपस्थित केला जातोय का, असा प्रश्न देखील निर्माण होतो आहे. तर दुसरा प्रश्न असा आहे की कायदा हातात घेण्याच्या मनसेच्या कृतीचा कायदेशीर मार्गानं डान्स बार विरोधात कारवाई होऊ शकते, मग अशा हिंसक कारवायांची खरंच मनसेला गरज आहे का? यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल होण्याची दाट शक्यता आहे, ज्यामुळे पक्षाची कायदेशीर अडचण देखील वाढू शकते. यापूर्वीही राज ठाकरे यांच्यावर अशा आक्रमक वक्तव्यामुळे आणि कारवायांमुळे अनेक खटले देखील दाखल झालेले आहेत, ज्यापैकी काही प्रकरणं हे न्यायालयातून मागे घेण्यात आली. राज ठाकरे यांची ही आक्रमकता त्यांच्या राजकीय रणनीतीचा एक भाग आहे. मनसे स्थापनेपासूनच म्हणजे दोन हजार सहापासून मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मराठी अस्मिता, हिंदुत्व आणि स्थानिक हक्क यांना केंद्रस्थानी ठेवलेलं आहे. डान्स बार विरोधी भूमिका घेऊन त्यांनी पुन्हा एकदा मराठी संस्कृती आणि नैतिकतेचा मुद्दा उपस्थित केला आहे. ही रणनीती स्थानिक तरुणांना आणि मराठी मतदारांना आणि आपल्या कार्यकर्त्यांना आकर्षित करण्यासाठी आहे. विशेषतः पनवेलसारख्या शहरी आणि निमशहरी भागात जिथं मनसेचा प्रभाव आहे, अशा कारवाईमुळे पक्षाला प्रसिद्धी मिळते. मात्र यामुळे राज ठाकरे आणि मनसे यांच्यावरती टीकाही होत आहे.
त्यांच्या वक्तव्यामुळे सामाजिक सौहार्द बिघडण्याचा आरोप यापूर्वीही झालेला आहे. डान्स बार विरोधी कारवाईच्या नाव नावाखाली हिंसक कृत्य केल्यास याचा परिणाम मनसेच्या दीर्घकालीन राजकीय विश्वासार्हतेवरती देखील होऊ शकतो. याशिवाय अशा कारवाईमुळे पक्षाची प्रतिमा हल्लेखोर अशी देखील होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मध्यमवर्गीय आणि सुशिक्षित मतदार दुरावण्याची भीती आहे. पनवेलमधील डान्स बार तोडफोडीच्या घटनेने राज ठाकरे आणि मनसेच्या आक्रमक राजकारणाला पुन्हा एकदा अधोरेखित केलेलं आहे. राज ठाकरे यांच्या वक्तव्याचा थेट परिणाम म्हणून घडलेली ही घटना त्यांच्या प्रभावाची आणि कार्यकर्त्यांवरील पकडीची एक साक्ष देत आहे. मात्र या घटनेमुळे सामाजिक आणि आर्थिक सामाजिक आणि कायदेशीर प्रश्नही उपस्थित झालेले आहेत. डान्स बार विरोधी लढा हा मराठी अस्मितेचा भाग आहे की राजकीय स्वार्थाचा, यावर चर्चा होणं देखील गरजेचं आहे. भविष्यात अशा घटनांमुळे मनसेची लोकप्रियता वाढेल की कायदेशीर आणि सामाजिक अडचणी हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच काय तर या घटनेबद्दल आणि या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं आणि भविष्यात मनसेचं किंवा मनसे प्रमुख राज ठाकरे यांचं पाऊल काय असू शकतं याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.